काय व, सकाळून पाहिला स्वयंपाक, संध्याकाळी पाहिला स्वयंपाक. या स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त काही हाय की नाही काय सांगा माझ्या जीवनात? स्वयंपाक करा, तेले खाऊ खुंदलू घाला, मग त्याच्या खरकटे भांडे घासा. आज तर संध्याकाळी मला जेवायचंही नाही, तरी बी स्वयंपाक करा लागते. बुडगीले म्हणलं टाक दोन भाकरी, तिच्यात हातच मोडतात. खायच्या बाबतीत भली बकर बकर खाते, करायच्या बाबतीत रोग येते. आता मला जेवा लागत नाही आणि कोणाला भूक नसताना स्वयंपाक करा वाटते का? मला तर उलसाक नाही करा वाटत. ज्या दिवशी मला भूक असली त्या दिवशी मला करा वाटते साजरं. लोकायले खाऊ घालायले मी काले करू? काय करून राहिली ग? हा, अगं काय करून राहिली म्हटलं? अमाय बाई, या लय रिकामपण झालं माय आज तुमचं. अगं रिकामपणाचं काही नाही, पण म्हटलं हे बघ, साक्षी ना काही व्यवस्थित अभ्यास नाही करून राहिली. मी तू येत नाही तिकडे काही नाही, म्हणून मी स्वतः सांगायला आले. ते एक्झामचा आता बस 2-3 दिवसात त्यांची एक्झाम चालू होणार आहे ना. टाइम टेबल आलाय त्यांच्या स्कूलचा? आला ना टाइम टेबल. अभ्यास कोण नाही करत? माय बाई, माय पोरगी लय अभ्यास करते. रेणू, मीच तिला शिकवून राहिली आणि ती आता एवढ्यात होमवर्क सुद्धा करून नाही आणून राहिली, म्हणून मी तुला सांगायला आली पर्सनली. आता ती माझी एवढी पुतणी आहे, आपलं काही मी का तिच्यासोबत टीचर म्हणून नाही वागवत, मी तिच्यासोबत मोठी आई म्हणूनच तिला समजावून सांगते. मी रागवली पण तिला, सांगितलं नाही का तिने घरी? नाही माय मा पोरीले कल्ला करायचं काय काम आहे? किती गुणाची आहे माय लेकरू. हा, म्हणलं तसं ऐकते. अभ्यासात बाई किती हुशार आहे माय पिल्लू, आणि तुम्ही म्हणता अभ्यास करत नाही. तुझ्या त्या पिल्लूच्या नोटबुक पहा जरा, किती मार्क दिलेले आहेत मी तिला, आणि लिहून सुद्धा दिलेलं आहे की अभ्यासाकडे लक्ष द्या. हे मी तुला सांगायला आली. झाला का स्वयंपाक तुझा? काय नाही झाला. सदा न कदा पाहिलं तर ममने थाप्याचाच धंदा आहे मले. तुमचं बरं आहे बाई, मास्तरकी केली की झालं माय. संध्याकाळी स्वयंपाक भाऊ करतात की तुम्हीच करता? किती पर्सेंट वाटते तुला की तुझे भाऊ स्वयंपाक करत असतील? अगं मला तर माझं सगळं काम आटपून घरातले कामं करावे लागतात, पण स्वयंपाकाचं काय काय एवढं करायचं, आनंदाने करायचं, सगळेजण जेवतात, ते का काम थोडी आहे? हा, संस्कार आपण संस्कार असतात ते जेवणातूनही जातात. आनंद चित्तानं प्रसन्न मनानं स्वयंपाक केला पाहिजे. तसेच संस्कार स्वयंपाकात उतरतात. आपण आपल्या घरच्या लोकांसाठीच करतो ना, मग त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण मन प्रसन्न असूनच स्वयंपाक करायला पाहिजे ना. असं चिडचिड करून स्वयंपाक केल्यानं काही तो का स्वयंपाक चांगला होते का? बाय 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 बाय, एवढं तत्वज्ञान नका सांगू बाई मला कोणी. तर सकाळून बाई तर महाराजही म्हणे बाई टीव्हीवरचा एक भटजी बोलून राहिला कोणी, तर म्या नाही ऐकलं. हे बुडी करे आपल्या घरची ऐकू ऐकू, म्या म्हणलं तुम्हीच ऐका. ज्याला करा लागते त्याला माहीत राहते कोणतं मन प्रसन्न करा लागते. तर गरमी पाहिली तुफान होते माय बाई, मरेची गरमी हाय आणि मन कोणतं प्रसन्न राहणार हाय व? बद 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 घामाच्या धारा जातात मले, आणि काय त्याच्यात मन प्रसन्न होते. आणि बुडगी साजरी ते हालात बसून कूलर लावते आणि टीव्ही पाहते आणि मला म्हणते पाय व महाराज काय म्हणता, स्वयंपाक करता करता मन प्रसन्न ठेवा. हा, बसल्या जागेवर मन प्रसन्न राहते आयतं भेटलं की.
ज्याले करा लागते त्याचं मन कुठे प्रसन्न राहणार आहे. आता मला भूक नाही, अजिबात भूक नाही. 4 वाजता जेवली मी. अन सांगा आता कोणत्या मनानं मी यायचे मुमणे थापू आणि कायचं मा मन प्रसन्न राहणार आहे. तीन टिकल्या थापतो येडक्या मेडक्या आणि खाऊ घालतो येईले. का बरं, साक्षीचे बाबा नाहीत का जेवायला? हे तो माणूस गेला त्याच्या दोस्ता संग. कायची जेवण करायला गेले का खायला गेले खोंदलायला गेले. तर मी जेवून घेतलं संध्याकाळी 4 वाजता. साक्षीला आताच भेळ करून दिली मी साजरी मस्त. मा पोरीनं भेळ खाल्ली. मा पोरीचा काही आट नाही बाई, लयच गुणाचं लेकरू आहे ना बाई मला. आता अभ्यास करून राहिली. मला म्हणे मम्मी फोन दे. फरात अभ्यास करते मग. अन म्या आता स्वयंपाकाचं असं जीवावर आलं पण बुडाबुडी सांगा त्या पाताई एक दिवस म्हणत नाही जीवा लागत नाही. रोज रोज दोन टाइम सारखंच खातात. काय माय बाई, तुम्ही बरं केलं बाई व घोंगळं उचललं. आमचं तर माय भिजत घोंगळच आहे. तुमचं बरं आहे बाई, केलं तर केलं, नाही केलं राजा राणीचा संसार. काऊन आम्हाला काय पोटाला भुका नाही लागत काय? स्वयंपाक करावंच लागते का बाई? दोन्ही टाइम मी करते, व्यवस्थित करते. मला भूक असली तरी करते, नसली तरी करते. माझे मुलं राहतात जेवायला, ते राहतात जेवायला. आणि स्वयंपाक म्हणजे काय काम थोडी आहे ते. ते तर आपलं एक आनंदाने करायचा, मला हौस आहे. मी काही वेगवेगळं करते. आज मी हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ, तांदूळ असं भिजत घातलेलं आहे. त्याचे छान मस्त असे धिरडे बनवते संध्याकाळी. एखादी चटणी बनवायची त्याच्यासोबत आणि गरमागरम मस्त धिरडे सगळेजण मिळून खातो आम्ही. तर काही काही वेगळं बनवायचं, बघायचं करून. कधी कधी मुलांनाही तेच ते भाजी पोळी आणि तेच ते आपल्याला करायचा कंटाळा येते आणि त्यांना खायचा येते. <laughs> तर असं काही नवीन ट्राय करायचं, छोटं मोठं, जास्त नाही पण जसं हेल्दी घरच्या घरी जे बनील असं. आता के दाय दाय भिजू घालू मी. देसान का दोन चार धिरडे त्यातले? नाही, एक बुड्याले आणि एक बुडीले. आम्ही तर जेवलो, माघरचा बाबा जेवून येते. माय पोरगी नाही भेळ खाल्ली, तिने काही नाही लागत. बुडा बुडीतल्या मांडा लागते ना पुढे. काय करू बाई, बुडी एक धंदा करू लागत नाही, अजिबात धंदा करत नाही. अन खायला मन सांगतो साऱ्याच्या पुढे. पा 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 किती मोठा पसारा पडेल आहे. आ असं नाही की तू स्वयंपाक करेल तर मी काही आवरतो. हालोल्या अंगावर पडत नाही हल्या लठ्ठ्या बोळ्याची. आणि म्हणते की माय टोंगाय दुखते आणि कंबर दुखते. काऊन नाही दुखीन? व्यायामच नाही ना काही शरीराले, खाणं आणि बसणं, आणि काय दुखणार नाही. बरं बाई, मी देते ना का, तू साक्षीला पाठवून देशील, मग मी साक्षीचे, तुझे आणि आई बाबाचे देऊन देईल. मग साक्षीचे बाबा नाही तरी नाही जेवायला नाहीत ना? <laughs> नाही, तिचा काही घोर नाही, ते नाही जेवायले. <laughs> आमच्या दोघे मायलेकीचे नाही दिले चालते. बुडा बुडीले तीन तीन देऊन द्या. <laughs> बुड्याचे तीन अन बुडीचे तीन, सहा द्या. आता तर तू म्हटलं होतं की बाबा एकच खातात आणि आई एक खाते, त्या बुडीले एक द्या आणि बुड्याले एक द्या. <laughs> आता वदरून मागला तर तुम्ही एवढे साजरं करता, तुमच्या हाताला लय चव आहे. मग मागला अजून तर अजून या लागेल अंधाराचं, म्हणून म्हणलं. अगं देते मी छान 10-12 देते. काय ते छोटे छोटे तर असतात. हा, खा सर्वजण, फक्त साक्षीला देशील पाठवून ना.
कसं आहे, मोनू येणार नाही आता, अंधार झाला ना, आता मोनू भेते. आणि सोन्या कसं आहे तुला तर माहिती आहे, सोन्याचं काम, आला तर येईल, नाही तर तो तर पुरा ऐकतच नाही. हा <laughs> किती अठ्ठर आहे. <laughs> म्हणून म्हटलं साक्षीला पाठवून दे आणि साक्षीच्या अभ्यासाकडे लक्ष दे, तेच सांगायला आली होती तुला मी मेन. हा आता कसे पेपर जवळ आहेत आणि मी घरचं काम आहे म्हणून एवढी पर्सनली तुला सांगायला आली. बाकीचे कसं नोटबुकमध्ये नोट लिहून देतात, कोणी असं पर्सनली सांगत नाही. आता आपलंच काम आहे म्हणून मी सांगायला आली, तर थोडं लक्ष दे त्याच्याकडे. आणि फोन वगैरे कशाला द्यायला लागते अभ्यासासाठी? हा माई पोरगी लय हुशार आहे ना. ओ माय बाई, असा फोन चालवते तुम्हाला म्हणून सांगतो बाई, <laughs> तिच्या बाबाले नाही चालवता येत एवढा माई पोरगी फोन चालवते. अहो काही करायला लावान तिले फोनात. मी तर म्हणतो बाई, माई पोरगी फोनातच काहीतरी करिअर करते, <laughs> नवीन काही शोध लावते बाई फोनाच्या पुढचा. हो आता कसं पहिले टेलिफोन होते, मग मोबाईल आले, आता माई पोरगी मोबाईलची बदलला काहीतरी शोध लावते. एवढी तर हुशार आहे माई पोरगी फोनात. <laughs> दिले तेवढे दोन चार शिल्लक दे जा. <laughs> नाही कसं लेकराचे जात आहे, मांगला गिंगला तर अंधाराचा डबल यायला लागीन. बरं आहे बाई, मग तुझी पोरगी तुझ्याच सारखी हुशार आणि खरंच तिनं चांगला काही शोध लाव, तिच्याबरोबर आमचंही नाव निघीन. आ <laughs> पण लक्ष दे बाई, हा शोध लावला पाहिजे तिनं फोनाचा, नाही तर नसतेच काही शोध लावेल. <laughs> चल मग आता येते मी आणि देते धिरडे, काही टेन्शन न घेऊ स्वयंपाकाचं. बरं झालं बाई, काव गेला स्वयंपाकाचं टेन्शन नाही बाई आता. पाहिजा असते शिल्लक तर दोन तीन शिल्लक दिले तर चालते. 12-13 द्या जराशे. असतील तर रेणू, आता जेवढे असले ना तेवढे देईल मी, कारण मी एवढे शिल्लक डाळ आणि तांदूळ नव्हते भिजत घातले. मी चौघच जण आहे ना, मी चौघांचं देते बरोबर. बरं चालते चालते. भल्ली आहे, मी म्हणलं दोन तीन शिल्लक मागतो, सकाळचा नाश्त्याचं टेन्शन नाही. पण ही मोठी बत्ते काय इले तर मा काही चांगलं दिसतच नाही. म्हणलं आजच्या स्वयंपाकाचं तर भागलं, सकाळच्या नाश्त्याचंही भागते, दोन तीन धिरडे शिल्लक मागतो. पण भल्ले हुशार आहे, देते का मले? का व? काय केलं व स्वयंपाक? दे वाढून मले, गोई घ्या लागते मले. मग धिरडे केले, धिरडे डाळी भिजू घातल्या होत्या, मुगाची, हरभऱ्याची, तांदूळ, त्याचे धिरडे. काय तुला कोई डाळ भिजू घातल्यावर कोई केलं हो? मला तर माहिती नाही. तू तर म्हणस की काय करू काय करू स्वयंपाकाले. आव म्या नाही, मोठीनं घातल्या, ते देते धिरडे. थांबा जराशे, गरमागरम धिरडे येतात आता. जा बसा, कुलराची हवा खा. हो ना बाई, लयच खराब झालं बाई. काय बाई मोठी पोर का हो, तसं म्हणशील तर मोठे लोक आहेत म्हणून काही वाटत नाही. हा आपल्याला तर जीव द्यायचेच लक्षण आहेत नाही.
आपल्याला सापडतेस काय हो? एवढी मोठी 35 ग्रामचा वदोर आहे म्हणतात ना बाई, ते पट्टा पोत त्या बाईच्या गळ्यातच तो अशी. हा, काय जाडीच्या जाडी आहे माय बाई. आपल्याला हारप्याची गरजच काय सरी, ते आपल्याला सापडतेस काय आयुष्यात? आपल्याला भेटते काय? <laughs> भेटतच नाही तर हारपीन कशी? पण नुकसान झालं हो माय. मग मोठे लोक जरी आहेत तरी पण शेवटी नुकसान नुकसान असते ना. एवढं मोठं नुकसान झालं तर खराब वाटून नाही राहिलंच काय तर. मग सारे ओ माय, दुपारी मी भाजी घेऊन गेली, काही स्वयंपाक नव्हता केला, काहीच नाही. म्हणलं का हो? म्हणे काकू म्हणे आमच्या घरी रात्री कोणी जेवलं नाही म्हणे ना, आता सकाळी म्हणे स्वयंपाक करून ठेवला तर कोणीच जेवलं नाही. म्या म्हणून शांताबाईला आवाज द्यायला गेली, म्हटलं शांताबाई जेवा ना, त्याच्या खोलीत होत्या बसेल. अन काही धकत नाही मध्ये इमले मले, काहीच नाही, मग जेवती नाही आणि काहीच नाही. म्हटलं बाई असं केलं कसं होणार आहे? हा शांताबाईला बिमार पडसान. हा पोत राहिली पोतच्या ठिकाणी तुम्हीच बिमार पडसान. जाऊ द्या म्हणलं तर डोळ्यात पाणी झालं हो त्याच्या. नुकसान झालं तर एवढं मोठं बाई कोणाला नाही वाटत बाई. हा उसक तिलसक असलं त्या बाई काही वाटत नाही. लय मोठा बाई सोन्याचे भाव. हा 35 ग्राम काय केवढ्याची झाली ते पोत. हा एवढं मोठं गचकन हरपणं म्हटलं म्हणजे धक्काच बसते ना बाई. हो मग काय तर मागे तेले सांगलं, ते म्हणत लय नुकसान झालं मग त्याचं लय, पण सापडायला पाहिजे मग काही लहान चुकली नाही. मग एवढी मोठी पोत जर पडली तर दिसतेच म्हणत. हा मी तर म्हणतो ते कोणाला कोणाला दिसली. हे बाय सरिता, तू म्हणशील काय म्हणते मन करना, पण ते दिसली बाई कोणाला कोणाला. हा बाई उलशिक तिलशिक असली का नथ असली का बेसर असली तर न्यारी गोट की बाई, उलशिक नाकातली बेसर पडली तर कशी दिशीन व फापुडल्यात गेली. हा एवढी मोठी बाई पोत दिसत नाही का कोणाला? नाही व मग दिसली असती तर कोणी म्हटलं नसतं की माय साऱ्या गावात तर झाला आता की शांताबाईची पोत हरपली, शांताबाईची पोत हरपली. तर दिसलं तर म्हणत होतं ना कोणी की बाई हे घ्या. रामराज्यच चालू आहे. हा काही नाही हो बाई, एवढं मोठं गाडाळ हातात पडल्यावर कोण सोडते? हा मला वाटते ते कोणाना कोणा हडपली हो बाई, सापडली ते कोणाले आणि दाबली. नाही व एवढं काय हराम येते का अंगात? काही बोलतात, गावातली गोट आहे ना. अन काय बाई कोणाचं काय घेतल्या ना का आपल्याला का लय पुरते काय? हा एक पोत सापडली म्हणजे पोत काय आयुष्याला पुरणार आहे काय? हा लय दाबली न लय मोडली न लय खाल्ली तर काय काय जिंदगी जाते का त्याच्यात? हा काय पुरते व कोणाचं कोण नाही घेत व. आपल्या गावात तर सापडली तर देतीनच, पाहिजे तू नाही तर. काही सांगूच नको सरिता. आता तुले मले दिसली तर आपण म्हणू की माय बाई शांताबाई दिसली व दिसली व घ्या माय पोत. पण एखाद्याला जर दिसली तर काही सांगताच नाही येत कोणाचं. का हो इमले? मी तर म्हणतो दिसली ना होते आता लोक. उलची कसती तर न्यारी गोटी एवढी मोठी पोत दिसत नाही काय? हा गाव का लय आपलं याचं आहे का?
नाही, हे गंगूबाई काऊन तचून पाहून राहिली आपल्याला, येत नाही इकडे. पाय कशी पाहून राहिली हो, पाय हो. पाय हो, पाय हो, आता बाई, तिकडे पाय पाय ना एकदा. हा बा, माईन तिची नजर आहे, नजरा नजर झाली ना तर लागे लपली तिकडे. काही बाई आहे गंगूबाई, सोंगच आहे बाई, काही म्हण बाई. हा <laughs> हाय तर खरी सोंगच ते. मोठ्या लोकांच्या घरी आहे म्हणून झालं, गरीबाच्या घरी असती ना, खरं सांगतो, रोजची कांडल्या गेलीस ते रोजची. जाऊ दे सोड पिच्चा, तिच्या काय नादी लागतं बा, तिला कायच आहे, तिला तर उलट हरिकाला अशीन. चल बाई, जातो बाई मी घरी. काय हो, काय झालं? कायच माहित, तुला माहीतच नाही का अजून शांताबाईची पोत हरपली? नाही, माहित आहे मला. मग काय तर, मी गेलती काकूसोबत बोलायले, मी काकूला विचारलंय. पाव काकू, मी तुमच्यासोबत बोलायला आली तर पाय माय सासू कशी तसून पाहते, हा अशी करते, हा पा पा कशी लक्ष लक्ष ठेवते, जशी काही मालावर जासूसी करते. आता झाली की मी वर मी तर पा कशी पाहून राहिली त्या भीतीच्या आडून मले. तुले नाही हो माहिती, लय वेळची आम्हाले पाहून राहिली. आता आमचा तोच विषय चालू होता का हो इमले? हा गंगूबाई, काय तुझं लपू लपू पाहता ये ना, दिसल्या आम्हाले. का लपाछपी खेळून राहिला का? आ? मी काय लपू लपू पाहू माय बाई? मी माझ्या ध्यानही नाही वर तुम्ही ती उभी हात, मी तिकडे पाहू राहिली ती, तुम्हाला काय पाहू माय? काय म्हणता? आम्ही कायले काही म्हणतो माय बाई, तुम्ही सांगा. मी काय म्हणू माय, मला काहीच माहित नाही बाई कायचं, कोणाच्या घरी काय चालू आहे, कोणाचं काय हरपलं आणि कोणाला काय दिसलं, मला काय माहित नाही बाई. मी न मा घर भलं, मला तर काही माहित नाही. पिंके, धंदा झाला का तुला? नशीन झाला तर होय घरी आणि काम कर. सारा धंदा पडेल राहते ना तसाच. मग या बाया हुशार आहेत, या बायाचा धंदा झाला अशीन. मला सगळं काम झालेत. गंगूबाई, पोत कोणाला दिसली अशीन का? आ? मला काय माहित, मला कशी विचारून राहिली माहित तू दिसली अशीन का व? आता ज्याले दिसली अशीन त्यानं आणून दिलीच असती ना की दिसलं तर घ्या बाई. अन कोणा आणून दिली नाही म्हणजे नशीन दिसली कोणाले. मला काय विचारतं माय बाई? नाही, आता तुमच्या घराच्या अंगही आलते, तिकडे खताच्या अंगही गेलत्या म्हणतात. मग म्हणजे मा घराच्या अंग आलते म्हणजे काय, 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 काय मा घराच्या अंगच पडली काय? तिकडे गेलते त्या बाई, तिकडे गेलते टाकीच्या अंग, त्या कैलासच्या घरी, लगे तिकडे त्या लय लय असे ठिकाणी गेल्या बाई ते कुठे कुठे. का इमले, तो इथं घरी आलत्या म्हणतात. मा घरी तर चार खेप पाहिलं नाही, येणार जाणार रस्ता सगळं पाहिलं, नाही दिसली बाई त्या बाईची पोत. मला इकडे नाही दिसली. आमच्या इकडे कशी काय दिसणार आहे? मी काय रस्त्यानं काय पायात जात असतो काय? मला काय माहित आहे? बाई, भलकसं ऊन आहे बाई, आणि तुम्ही काय रिकाम्या बाया हाव, तुम्हाला उन्हात बाई गप्पा सुचतात. मी चालली बाई मा घरी.
ह्या तर निरा जासूसापेक्षा जासूसी आहेत. येले काय करायला लागते काय सांगा. मुकाट्यानं आपला धंदा करा, मुकाट्यानं घरात राहा. चालले तोंड खपशेले. शांताबाईची पोत हरपली, शांताबाईची पोत हरपली. जसं की ये पोत मोडली की येईल देते अर्धा हिस्सा शांताबाई. काय करू बाई, पोतीची जागा बदलून टाक का नाही तर? नाही बाई, आता काही कळायला पुरत नाही. बरोबर लपवली मी साडीच्या घडीत, आता त्याच्यातच राहू देतो. जातो बाई मा घरी. माय, मी काय हिंडू इकडे बाई, अलमारी जवळ सात्री टाकतो आणि तर तीच निसतो बाई मी.